नमस्कार, आपण पाहत आहात Y P news channel. कासेगाव परिसरात अतिवृष्टीचा हाहाकार, पिके पाण्यात, शेतकरी उद्ध्वस्त, सरसकट मदतीची आर्त मागणी. कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर. कासेगाव परिसरावर कोसळलेल्या सलग अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले असून तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, कांदा, पालेभाज्या, फळभाज्या तसेच फळबागा या सर्व पिकांचा विनाश झाला आहे. शेतात पाणी साचल्याने पिके काळी पडून कुजली असून शेतकऱ्यांच्या हातात काहीच उरलेले नाही. पेरणीसाठी घेतलेले बँक, पतसंस्था, बचतगट व सावकारांचे कर्ज फेडणे अशक्य झाले आहे. उदरनिर्वाह, मुलांचे शिक्षण तसेच येणाऱ्या दिवाळीचा खर्च कसा भागवायचा हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. ई पीक पाहणीसाठी मोबाईल व तांत्रिक साधनांची सोय नसल्याने शेतकऱ्यांना शासनाशी संवाद साधता येत नाही. त्यातच अनेकांना विमा हप्ता भरलेला नसल्याने विम्याचा लाभही मिळणार नाही, ही मोठी शोकांतिका ठरली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव, उळे, गंगेवाडी, वडजी, बक्षीपरगे, दोड्डी, मुळेगाव, पिंजरवाडी, बोरामणी, वडजी तांडा, मुळेगाव तांडा, संगदरी, उळेवाडी, वरळेगाव, मुस्ती, तांदुळवाडी अशा गावागावात हतबल शेतकरी उभे आहेत. डोळ्यांसमोर पिकांचा विनाश होत असताना त्यांच्या उपजीविकेचे गणितच कोलमडले आहे. सर्व शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे, ई पीक पाहणीचा अडथळा नको, सरसकट भरीव आर्थिक मदत तातडीने जाहीर करा. पंचनामे झाले असले तरी लाभ मिळण्यास वेळ का लागत आहे? वेळीच मदत न मिळाल्यास शेतकरी गंभीर आर्थिक, मानसिक आणि सामाजिक ताणाखाली कोलमडतील अशी भीती व्यक्त होत आहे.
You can get me, you thought you could get away, but you never, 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 never gonna get away.